आमच्या मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. शेतकरी सभासदांच्या हितासाठी दूरदृष्टी ठेवून देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली होती. मात्र कुरघोड्या करून ज्यांनी कारखान्याची सत्ता मिळवली त्यांनीच आता सभासदांचा विश्वासघात केला असून पंचगंगा साखर कारखान्याचा वापर फक्त स्वतःच्या विकासासाठी केल्याचा आरोप पंचगंगा साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष व देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या कन्या रजनीताई मगदूम यांनी केला आहे. त्या हातकणंगले येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की ज्या हेतूने देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आणि कारखान्याची उभारणी केली त्याला गेल्या काही वर्षात हरताळ लावण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. ज्या शेतकरी सभासदांनी कारखाना उभारणीमध्ये योगदान दिलं आहे अशा शेतकरी सभासदांचा ऊस गाळपाला नेला जात नाही, तर बाहेरून ऊस आणून सभासदांना जिल्ह्यात सर्वाधिक दर देतो अशी खोटी प्रसिद्धी केली जाते. तर मयत सभासदांच्या नावाची साखर विकून कोट्यवधीचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. रत्नाप्पाण्णांच्या समाधी व गेस्ट हाऊससाठी वार्षिक पंधरा हजार रुपये व कार्यकारी संचालकांच्या प्रवासासाठी पंधरा लाख रुपयांचा खर्च केला जातो. त्यामुळे रत्नाप्पाण्णांच्या पोटी हीच खरी श्रद्धा आहे का, या संदर्भातही सत्ताधाऱ्यांनी खुलासा करण्याची मागणी रजनीताई मगदूम यांनी केली. तर कारखाना सभासदांची अंदाजे सदतीस कोटी रुपयांच्या ठेवी अलीकडे अहवालामध्ये कुठेच दिसत नाहीत. त्यामुळे याचं गौड बंगाल काय? सहकाराच्या माध्यमातून गावागावात अर्थकारण सुधारून गाव व शेतकरी समृद्ध बनवणाऱ्या देशभक्त रत्नाप्पाण्णांच्या वारसांवर अन्याय करणाऱ्या भ्रष्टाचारी नेतृत्वाला त्यांच्या वारसाला निवडण्याचा अधिकार कुठून आला असा सवाल करत कारखाना सभासद व कामगार यांच्या विरोधात अनेक चुकीचे निर्णय सत्ताधाऱ्यांनी घेतले आहेत. व सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आपण ठामपणे उभे राहणार असल्याचा निर्धार मगदूम यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मगदूम यांनी काही ठळक मुद्दे उपस्थित केले ते पाहू. कारखान्याच्या जागेवरील इंग्लिश स्कूलला कोट्यवधीचा निधी का? टेंडर संचालकांच्या संबंधितांनाच का? कारखाना तोट्यात असूनही कोट्यवधी रुपये पंचरत्न सभागृहावर का केला गेला? डिस्टलरी भाडे करार कधी संपणार, त्याची सद्यस्थिती काय, असे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेत. आणि यावेळी भालचंद्र कागले, सुकुमार गडगे, अण्णासाहेब शहापुरे, राजगोंडा पाटील, अशोक पाटील, शिवाजी कांबळे, संतोष आवटी, बाळासाहेब कुंभार, अण्णाप्पा दत्तवाडे, श्रीधर शिंदे, राजेंद्र माने आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.